सॉफ्ट सिल्कमध्ये अजून एक पॅटर्न. खूप सॉफ्ट आहे साडी, अंगाला चापून बसणार. पण पल्लू बघूया. स्क्रीनशॉट घेऊन आम्हाला नक्की कळवा आवडला असेल तर. प्युअर सिल्क साडी आहे, प्रीमियम डिझाईन येणार, प्रीमियम साडी येणार. साडीला गोंडे तयार आहेत. आवडल्यास आम्हाला स्क्रीनशॉट घेऊन नक्की कळवा. ह्यातले आता आपण हा पल्लू दाखवला, साडी संपूर्ण खोलून दाखवतो. बुट्टे छान जरीचे, डबल बुट्टा येणार संपूर्ण साडीवर आहे. जरीचा बुट्टा उठून दिसतोय साडीवर, नक्की बघा. आणि बारीक नाजूक बॉर्डर आहे. कलर पण असा लेमन येलो मस्त दिसेल, लिंबू कलर. आणि हा याचा ब्लाऊज बघा, इंग्लिश कलर दिला आहे, बेज कलरचा, मस्त कॉन्ट्रास्ट आहे. त्यातले आपण कलर्स बघू. चार कलरचा सेट आहे. मगाशी बघितला लिंबू कलर, गंगा गौरीसाठी एकदम मस्त आहे. राणी बाय ग्रीन आणि असं ब्लू बाय आंबा येलो असं दिलं आहे.